नमस्कार बाईचं किचन मंडळी, तर आपलं चालू आहे आज खळं आणि अचानक मी व्लॉग सुरू केला आहे. बघा आपला आज संपूर्ण बाजरीचं खळं मी तुम्हाला दाखवतो कसं केलं जातं, कोणत्या पद्धतीने केलं जातं. आपलं धान्य आता करून झालंय बाजरी सगळी. बहीण ते गेलेत ते आपले शेजारी सावड द्यायला. शाळेत नव्हती गेली का आज?
नाही, सुट्टी.
सुट्टी आहे कशाची?
हा. काय काय ते सर लोकांचा संप आहे.
संप आहे का?
हा.
कमून पण
आ, तुम्ही मॅडमला चिकनगुन्या झालाय.
उरका टपाटपा भरा. बाई किती झाली बाजरी? दहा पोते. संपूर्ण बाजरीचं खळं चालू आहे आज आपलं. आता होत आली. आपले शेजारी सोन्या भाऊ आणि त्यांचं पण इकडे खळं आहे. आता आपलं खळं झालं का त्यांचं खळं करायला जायचं आपल्याला. पाच सहा जण आम्ही संपूर्ण अशा प्रकारे बाजरी करतो. आज गावाकडे बाजरी कशी केली जाते हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आपल्याला आतापर्यंत टोटल एवढी बाजरी झाली. बहीण ते इकडे आहे कंस भरतात. अक्काबाई, जिजाबाई आणि आमचे शेजारी पूजा वहिनी आणि सोन्या. आता सगळी बाजरी करून झाली. आता शेवटचे थोडे कंस राहिले. शेतकरी किती होणार बाजरी? दहा एवढे कंस.
होते का आपले
फटके नाही पडायला पण दाणे नाही झाले.
दाणे लय झाले आता. आता किती पण का चांगले झाले का?
हा, चांगली झाली.
चांगले झाले.
किती मध्ये कंस एवढे एवढे गोल बाजरी.
हा जायचे आत्ताशी आले कंस झालं.
गणपत.
केस बघ ना, आप्पा बघत ते फुटू काढी
शाळेत नव्हती गेली का आज?
नाही सुट्टी.
ते बघ.
सुट्टी आहे
आप्पा बघ ना काय.
हा हा, काय काय किती सर लोकांचा संप आहे.
कशाची? संप आहे का?
हा
कमून पण
हा तुम्ही मॅडमला चिकनगुन्या झालाय.
हा का? तुमचे मॅडम आहे का?
हा.
तिकडे बघ ते आप्पा फुटू काढी तिकडे बघ.
किती झाली बाजरी आपल्याला? किती कोण आहेत मोजी ती का? सांग बरं मोजून किती, लवकर जा.
बारा बारा.
किती? बारा गोण्या झाली का?
हम्म.
आता सगळी बाजरी करून झाली आपली. आता खांद भरायला चालू आहे. हे ना इकडून पडत असतं खालून बारीक बाजरी पानग्या जे उरले आहेत ना ते इथं पडत आहेत, ते भरायला चालू आहे.
ट्रॅक्टर चालू.
याला काय म्हणते तुम्ही? खाली पडलं खांद पडलाय ते तिकडे दाणे करतात तर झालं.
खान.
आता थोडं राहिलं खांद काढायचा. मी आता इकडे गाया पाणी पाजायला आलो. आज गाया पाणी पाजायला भरपूर उशीर झाला, जरा वाट बघतो. आता धान्य घेतले, आता घराकडे निघायचे. आत्ता स्वस्त धान्य घेऊन आलोय गावातून आणि दुकानदाराने आम्हाला फक्त अशी मोकळी पिशवी दिली मोदीची. आता याच्यात तर काय काय आलं नाही कुठलीच गोष्ट, फक्त धान्याबरोबर जे रेग्युलर येते त्याच्यावर अशी पिशवी दिली आणि सांगितले प्रचार आहे. आता तुमच्या इकडे कसं आलंय आम्हाला कमेंट करून सांगा. मोकळी आली की याच्यात काय आलं होतं दुसरं. आपलं धान्य आता करून झालंय बाजरी सगळी. बहीण ते गेलेत ते आपले शेजारी सावड द्यायला. सावड म्हणजे कसं ते आपल्याकडे आले होते आपलं काम सोपं करण्यासाठी दोन जण, तर मग आपले दोन जण तिकडे गेलेत, बाई आणि अक्का दोघी तिकडे गेले आहेत खळं करू लागायला. त्यांचे दोन जण आलते. मग यांनी काय होतं आपले काम सोपे होतात. ही म्हणजे जुन्या काळातील सावड पद्धत, तोच शब्द आता कंटिन्यू सावड म्हणते. आता आपलं धान्य इथं झालेलं आहे आणि ते समोर तिकडे चालू आहे खळं. आपल्याला यावर्षी म्हणजे कमी झाले प्रमाणात, पाऊस कमी असल्यामुळं, नाहीतर भरपूर धान्य होत असते. जवळजवळ दहा अकरा पोते झाले ते आणि रान होतं जवळ एकोणतीस गुंठ्याच्या आसपास तेवढ्याच्या ते झालेलं. आता इकडं बहीण त्या करू लागत आहे. आता हे आपल्या शेजाऱ्याचं खळं चालू आहे.
सोन्याचा पण काढून घेतो का?
आता दोन्ही खळे करून झालेत एकदम ओके मध्ये. सगळी बाजरी आपली रेडी झाली. आता पावसाचं वातावरण झालंय एक नंबर. आता सगळे झाकून टाकावं लागेल.
आपलं घ्यायचं चालून इकडून आले मग झाकताय ना याच्यावर.
झाली का?
आता आपले दोन्ही खळे झाले, चांगली झाली बाजरी. दोन्ही खळे वक्के झाले. एवढे आता गबाळ येते, चाळून घेते आणि झाकून ठेवते. पावसाचं वातावरण झालंय.
तर आमचा तुम्हाला जर हा आजचा व्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर बाजरी खळी शेती, आता शेतकरीच असतात बहुतेक बघणारे, तर आपल्या व्हिडिओला एक सगळ्यांनी मनसोक्त लाईक ठोकायचा. लाईक करणं फ्री आहे. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.